टमाटर कापून घेतलं म्या. त्याच्यानंतर हे पहा, मेथी पण चांगली खुडली. मेथी सोनाच्या हातानं खुडली मेथी सोनानं. तर खुडली सोना. बापरे, सोना नाराजी, सोना काय बोलत नाही. मेथी खुडली खुडली, मेथी सोनानं खुडून दिली. राम राम मित्रांनो, या जेवायला. सोल्याची भाजी करली, सोल्याची भाजी करली. मस्तपैकी जेवायचं आता आणि लगेच कामावर जायचं. ऐ भांड आधी दिलं, मार नको. ऐक ना बाळा, ऐक ना.
अरे समजणार मारला
तर बाहेर गावी जावं लागतं मित्रांनो कामाला, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करून लगेच लवकर आटपून जेवण करून आपलं कामावर जायचं.
अभि मारली अभि
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरं बरं, लवकर टाईम राहिला. बरं, भाजी घे.
हे घ्या.
9 वाजायला तर थंडी वाजायला आली. जास्त भाजी टाकू, काल भाजी उरली सोना बापर का.
बस का आज नाही उरणार, आज सोल्याची भाजी ना.
सोन्याची भाजी, <laughs> हा, सोन्याची भाजी उरत नाही म्हणा. हे आला गडी, आला बी नाही आला. 2 मिनिट डबाच भरणं चालू आहे.
सोल्याची भाजी असला तर कसं झालं गड्या, एक झाकण तिकडंच राहील. दिदबाई झाकण आहे ना
दे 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 बा, डब्यावर झाकण पाहिजे, मागच्या घरातून जाय.
कोपल्यातलं. अरे बापरे, थंडी.
बापरे, गिला धुवून काढ सोना खरखडातला.
आधी दे एक टोपल्या ते झाकण या.
अरे बापले, मला बाईन झाकण आणलं. लाव बा झाकण लाव आता. हां, तसं तसं ठेव मा, ठेव असं, ठेव असं, ठेव असं, ठेव असं, ठेव. हां, मला हात पण धुयेल ना, म्या जेवलो होतो. तुला डबा लावता तिथे आपला लावता रे का? लाव बरं. <laughs> थांब, मी हात धुतो. हा, मी जेवलो, मी हात धुतो, मग तुला डबा शिकवतो कसा लावायचा. थांब, लाव तिथे डबा. तसं नाही बा, तसं नाही बा, असं लावायचा. हे असं फिरवायचं असं आणि असं वरून टाकायचं. टाक यार, टाक असं, असं टाक. तसं नाही, तसं नाही, असं. हां, असं असं. हां, आता हे वर करायचं असं. इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय. खरंच लेकी जात लई हुशार असते. हा, असं. टाक डबा याच्यात.
अरे बापले, लयच हुशार आहे दीदी. चाल, जाऊ का मी कामाला? जाऊ उमा द्या. अरे बाप, मला दे, मला दे उमा, मला दे, मला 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 इकडून इकडून, असं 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 घे, मला मला घे. हा. चालेल सोना. तर मित्रांनो, चाललो आता मी कामाला. तर राम राम मित्रांनो, आलो आता मी कामावर. आज म्हणजे बीम पण बांधायचा आणि प्लास्टर पण करायचं, त्याच्यामुळं म्हणजे आज बरंच काम आहे दिवसभर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मला मारायचा, दुसरं मारायचं, बाकी कशी पाहिजे माहिती आहे का? गाठी पाण्याचं खोल मध्ये मासा धक्का लागते.
धर. बस का? तर मित्रांनो, आमचा आता चहाचा टाईम झाला आणि आता आमच्या कामाजवळच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलवर आम्ही चहा घ्यायला आलो. मस्तपैकी आता चहा प्यायचा, एक बिस्किटचा पुडा खायचा. सगळं आमचं मंडळ.